नमस्कार मंडळी, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, घरात आरसा असणे आणि आरशात आपल्याला पाहायला आवडणे या काही वेगळ्या बाबी नाहीत. मात्र तो आरसा कुठे आणि कसा असावा हे मात्र खूप अत्यंत महत्वाचे आहे. आरसा हा आपल्या मनाचं प्रतिबिंब असतं आणि आरशात आपण सर्वच गोष्टी पाहतो, तासनतास त्या आरशाच्या समोर राहतो. हा आरसा आपल्या जीवनात किंवा आपल्याला कसं दिसावं हे सांगत असतो. त्याचप्रमाणे हाच आरसा आपल्यातील घरातील निगेटिव्ह एनर्जी आणि पैसा या दोन्हीसाठी कामाला उपयोगी पडतो. त्यात पहिला मुद्दा असा येतो की हा आरसा नेमका कुठे आणि कसा लावावा किंवा आरसा कोणत्या प्रकारचा असावा, त्यानंतर कोणत्या ठिकाणी कोणता आरसा लावावा, कोणत्या बाजूला कसा असावा, ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर जीवन वेध चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, पहिला मुद्दा आहे आरसा कोणत्या आकाराचा असावा. आरसा गोल, लंबगोल किंवा इतर कोणत्याही आकाराचा नसावा. तो एकतर पूर्ण चौकोनी किंवा आयताकृती असावा. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा, आरसा तुटलेला किंवा चिरा गेलेला किंवा त्याचा पारा उतरलेला, फेंट दिसणारा नसावा. असं असा आरसा असणं हे दुर्भाग्याचं लक्षण आहे किंवा त्यामधून आपल्याला दुर्भाग्य सहन करावं लागतं. त्यानंतर येतं की आरसा कोणत्या बाजूला किंवा कोणत्या दिशेला असावा. तर मंडळी, दक्षिण दिशा ही वास्तुशास्त्रानुसार ती यमाची दिशा आहे हे तर आपल्याला स्पष्ट माहितीच आहे. त्यानुसार आरसा दक्षिण दिशा म्हणजे दक्षिण दिशा किंवा पश्चिम दिशा या दोन दिशांना नसावा. तर आरसा असावा मग कोणत्या दिशाला, एक तर पूर्व किंवा उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावा. या तीन दिशेला असला तरी चालतो. दक्षिण दिशा आणि जर पश्चिम दिशा या बाजूला आरसा असेल तर आपल्या घरातील लोक विनाकामी आजारी पडतात आणि आपल्याकडील संपत्तीचा क्षय होतो. त्यामुळे या दोन दिशेला शक्यतो आरसा नसावा. त्यानंतरचा मुद्दा येतो मंडळी की पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशा यांना आरसा असल्याने काय लाभ होतो. तर यांना असल्या आरसा जर असेल तर आपल्या वास्तुदोषात किंवा वास्तूमध्ये जर दोष असतील तर ते मिटण्यास, ते कमी होण्यास हा आरसा निश्चित मदत करतो. त्यासाठी कधी कधी कसं असतं की आपल्या घराची जागा खूप मोठी असते, मग अशा वेळेस ही जागा मोठी असते किंवा काने कोपरे, कॉर्नर्स कट झालेले असतात, चौकोनी नसतात. मग हा आरसा ते जे घरातले दोष आहे कमी करण्यासाठी उपयोग होऊ शकतो. यासाठी मात्र तुम्ही एखाद्या वास्तू म्हणजे वास्तू जो जाणता आहे, तज्ञ आहे, त्या त्याचा सल्ला घेऊ शकतात. त्यानंतर मुद्दा येतो की आरसा कोणत्या ठिकाणी काय लावल्याने काय होते. तर प्रथम येतं बेड.
तर पहा मंडळी, बेडमध्ये जर आपण आरसा लावायचा तर तो शक्यतो पलंग त्या आरशात दिसणार नाही, म्हणजेच कॉट किंवा जी झोपण्याची जागा आहे ती त्या आरशात दिसणार नाही अशी त्याची पोझिशन असावी. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर समजा तशी व्यवस्था करणं शक्य नसेल आपल्याला तर त्या ज्या झोपण्यापूर्वी त्या आरशावर पडदा झाकावा किंवा नेहमी पडदा झाकलेला असावा. जर तसं असेल तर पती पत्नीमध्ये जर समजा जर आरसा आपण आरशात जर बेड दिसत असेल तर पती पती आणि पत्नी या दोघांमध्ये दुरावा निर्माण होतो. दुसरा आहे मंडळी की आरसा जसा आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतो तसंच निगेटिव्ह एनर्जी पण प्रदान करतो जर तो चुकीच्या जागी असेल तर. त्यात पहिली जागा अशी आहे, टॉयलेट आणि जे बाथरूम आहे यांच्या समोर जर आरसा असेल फेस टू फेस समोरच्या बाजूला, तर त्याची जी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा त्याची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरात येते आणि आपल्या घरात कटकटी भांडण होतात. त्यानंतर येते की हॉलमध्ये आरसा लावावा का नाही, तर शक्यतो हॉलमध्ये आरसा लावू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. त्याचप्रमाणे शेवटचा मुद्दा आणि खूप महत्वाचा मुद्दा असा की आरसा पैसे म्हणजे आरसा हा आपला पैसा वृद्धी किंवा पैशात वाढ करण्यासाठी काय उपाय करता येईल, तर तो हा उपाय आहे की आपण जी आपली तिजोरी आहे जिथं पैसे ठेवतो त्याच्याच पुढच्या बाजूला आरसा लावायला पाहिजे की जे ते पैसे त्या आरशात दिसले पाहिजे, म्हणजे आपलं धनवृद्धी झाल्याची आपल्याला भास होतो. मात्र हा भास नसून तर आपलं धन प्रत्यक्षात वृद्धी होत असतं, ते आपण पाहून पाहून आपलं धन खूप जास्त वाढतं, पैसा खूप जास्त वाढतो आणि पैसा वाढवतो. अशा तऱ्हे जर अशा तऱ्हेने जर आपण आरशाचा वापर केला तर आपल्या घरात सुख, शांती आणि संपत्ती यांचा वर्षाव होऊ शकतो. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.